माझं नाव मृण्मयी महादेव गवळी. मी प्रभाग क्रमांक 6 करतोयच. आता जी संधी मला मिळालेली आहे, संधीचं सोनं मी नक्कीच आणि भरपूर मताने द्यायला आवाहन करतो की आम्हाला विजयी करून द्या. तुमची जी काही महिलांचे प्रश्न असतील, अर्थात सगळ्यांचे सर्वसाधारण प्रश्न असतील, त्या प्रश्नांना आम्ही नक्कीच सॉल्युशन काढू, म्हणजे त्याचं काही करता येईल बघू. आणि जो आजकाल युवकांमध्ये रोजगारीचा वगैरे प्रश्न असो, त्याबद्दलही काय करता येतील, या सगळ्या गोष्टी आम्ही करायचा प्रयत्न पूर्णपणे करू. आणि एवढेच मला सांगायचं.
ताई, सर्वात महत्वाचा प्रश्न आहे महिलांचा की शहरामध्ये महिलांसाठीचे स्वच्छतागृह कुठेच तुम्हाला दिसत नाही, त्याबद्दल तुम्ही काय बोलता?
हो. आता हा प्रश्न आहे म्हणल्यावर आम्ही त्यावरती उत्तर नक्कीच काढू.
कशा पद्धतीने काढणार?
पहिल्यांदा सर्वे करू आणि सर्वे नंतर जी स्वच्छतागृह पूर्वी होती पण आता ती एकदम दयनीय अवस्थेत आहेत, त्यांना सर्व पहिल्यांदा नीट करू आणि त्यानंतर जिथं गरजेचं आहे तिथं आम्ही नवीन स्वच्छतागृह काढायचा प्रयत्न.
ताई, प्रत्येक उमेदवार म्हणतो की महिलांसाठी करेल किंवा युवक वर्गांसाठी करेल, कुठलाच उमेदवार असं म्हणत नाही की ज्येष्ठ नागरिकांसाठी करेल. ज्येष्ठ नागरिकांसाठी आपण काही करणार आहात का?
ज्येष्ठ नागरिकांसाठी सध्या त्यांना पेन्शन आणि बऱ्याच गोष्टी चालू आहेत. इथून पुढे अजून काही करता येतील, त्यामध्ये काय भर घालता येईल हे आम्ही नक्कीच बघू.